नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादाला फार मोठे महत्त्व आहे. आपल्या पूर्वजांना आपले धर्मशास्त्र देवतांप्रमाणेच उच्च स्थान देते. पितृपक्ष म्हणजे पूर्वजांच्या स्मरणाचा आणि तृप्तीचा विशेष काळ. या काळात आपले पितर आपल्या भेटीला येतात असे मानले जाते आणि त्यांच्या तृप्तीसाठी श्रद्धेने तर्पण व पिंडदान केले जाते. पूर्वजांची कृपा लाभल्यास घरात सुखशांती नांदते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात असे आपले शास्त्र सांगते. शेवटच्या दिवशी आपल्या पितरांचे आत्मे कावळ्यांच्या रूपात येऊन पिंड स्वरूपात दिलेले अन्न ग्रहण करतात अशी श्रद्धा आहे. अशा या पितृपक्षाच्या निमित्ताने एक पुरातन कथा सांगितली जाते, जी पितरांच्या आशीर्वादाची महिमा दर्शवते. ती कथा आहे प्रजापती रुची यांची. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी रुची नावाचे एक प्रजापती होऊन गेले होते. त्यांनी स्वतःला संसाराच्या मोहमायेपासून पूर्णपणे दूर ठेवले होते. ते लग्न न करता एकटेच वनात भ्रमण करीत आणि तपश्चर्येत मग्न असत. गृहस्थ जीवनाविषयी त्यांच्या मनात किंचितही आकर्षण नव्हते. रुची ऋषी आपले दिवस ध्यानधारणा आणि साधना यांत व्यतीत करत असत. ते फळ फुलांवर आणि वनस्पतींच्या कंदमुळांवर उदरनिर्वाह करत. त्यांची आश्रम कुटीही अतिशय साधी होती. आश्रमाभोवती घनदाट जंगल पसरले होते. पशुपक्षीही त्यांच्या सान्निध्यात निर्व्याज वावरत असत. रुचींच्या शांतिमय तेजाने वातावरण पवित्र बनले होते. ऋषींच्या जीवनात भौतिक सुखसुविधांना स्थान नव्हते. मोक्षप्राप्तीचे ध्येयच त्यांनी आयुष्याचे ध्येय मानले होते. अशा तपस्वी जीवनक्रमात एक दिवस रुची ध्यानस्थ अवस्थेत होते. त्याचवेळी त्यांना एका अद्भुत दृष्टांताचा अनुभव आला. त्यांनी पाहिले की समोर त्यांच्या चार पिढ्यांचे दिवंगत पूर्वज भासमान झाले होते. वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यांच्याही आधीचे प्रपितामह. ते सर्व अतृप्त अवस्थेत मान खाली घालून भटकत होते. त्यांच्या चेहऱ्यांवर चिंतेची छाया होती आणि ते भुकेले तहानलेले दिसत होते. हे दुःखद दृश्य पाहून रुची व्यथित झाले. त्यांची ध्यानस्थिती भंग पावली आणि मन अस्वस्थ झाले. हे दृष्टांत रुचींच्या विरक्तीमुळे त्यांच्या पितरांची वाढती चिंता दर्शवत होते. वास्तविक रुचींच्या वंशात मानवजातीचे मार्गदर्शन करणारा एक महाप्राण जन्मावा अशी अपेक्षा होती, पण रुचींच्या संसारत्यागामुळे वंशच पुढे चालणार नसल्याची खंत पूर्वजांच्या मनात होती. अखेर आपल्या वंशजाला योग्य मार्गावर आणण्यासाठी पितरांनी प्रत्यक्ष प्रकट होऊन त्याला संवादाने समजावण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळ होत आली तेव्हा रुची आपल्या आश्रमाबाहेर ध्यानधारणेस बसले होते. इतक्यात अचानक स्वर्गीय तेजाने परिसर उजळून निघाला. आश्चर्यचकित रुचींच्या समोर त्यांचे चार पितृपुरुष प्रत्यक्ष अवतरले. पूर्वजांना समोर पाहून काही काळ रुचींना शब्द सुचेना. त्यांनी थरथऱ्या हातांनी नमस्कार केला. पितर म्हणाले, वत्सा रुची, आम्ही तुझ्यावर संतुष्ट आहोत, परंतु अजून एक महत्त्वाचा कर्तव्य तू पार पाडायचे आहेस. तू संसार त्यागून वैराग्य स्वीकारले आहेस, पण त्यामुळे तुझा वंश थांबला तर मानवजातीच्या प्रगतीचे काय होईल? तू जर लग्नच केले नाहीस तर पुढील पिढी कशी जन्मेल? आमचे श्राद्धकर्म कोण करील? तुझ्यावर आमचे पितृण आहे आणि ते तुलाच फेडायचे आहे. आम्ही उपाशीच राहू.
गृहस्थ धर्म हा प्रत्येक पुरुषाचा पवित्र धर्म आहे. मोक्षप्राप्तीसाठीही गृहस्थ धर्म पाळणे आवश्यक आहे. केवळ वैराग्याने सर्व काही साध्य होईल असे नाही. लग्न कर आणि आपला वंश पुढे चालव. तुझ्या संततीतूनच मानववंश फुलत राहील आणि जगाला एक योग्य मार्गदर्शक मिळेल. पूर्वजांचे बोल ऐकून रुची काहीसे असमंजस अवस्थेत पडले. त्यांना पितरांचे म्हणणे पटत होते, तरीही त्यांच्या मनात शंका दाटल्या. ते नम्र स्वरात पितरांना म्हणाले, पितृदेव, मी आपले बोलणे मान्य करतो, परंतु आत्तापर्यंत मी संसारत्यागच मोक्षाचा मार्ग मानला होता. मी आयुष्यभर संसारापासून दूर राहिलो. आता माझे वयही झाले आहे. माझ्याकडे ना संपत्ती ना वैभव. अशा स्थितीत कोण आपली कन्या माझ्यासारख्या तपस्व्याला देईल? त्यांच्या आवाजात चिंतेची सावली होती. पितरांनी रुचींचा संभ्रम दूर करण्यासाठी त्याला धीर दिला. ते म्हणाले, वत्सा, तुझे हे प्रश्न ईश्वरी मार्गदर्शनाने सुटतील. तू चिंता करू नकोस. आमचे आशीर्वाद तुझ्यावर आहेत. असे म्हणून पितर रुचींना आशीर्वाद देत अंतर्धान पावले. त्यांच्या जाण्यानंतरही रुचींच्या मनातील प्रश्न पूर्णपणे निवले नव्हते. काही काळ ते विचारमग्न बसून राहिले. अखेर त्यांनी सर्व चिंता मागे सारून सृष्टीचे निर्माते ब्रह्मदेवांची आराधना करण्याचे ठरवले. रमणीय वनातील एका शांत स्थळी रुची कठोर तपश्चर्या करू लागले. दिवसेंदिवस ते ध्यान आणि जपात तल्लीन झाले. अनेक महिने त्यांनी अशी कठोर तपश्चर्या अखंड सुरू ठेवली. प्रखर उन्हाच्या झळा असोत वा थंडगार वारे, रुची एका पायावर उभे राहून तप करत राहिले. निसर्गाच्या या कठोर परीक्षांनीही त्यांच्या एकाग्रतेत विघ्न आले नाही. अखेर रुचींच्या तपश्चर्येने संतुष्ट होऊन चतुर्मुख ब्रह्मदेव स्वतः प्रकट झाले. तेजस्वी देदीप्यमान रूपात प्रकट झालेल्या ब्रह्मदेवांना पाहून रुची आनंदाने त्यांच्या चरणी नतमस्तक झाला. रुची हात जोडून विनवू लागले, प्रभू, माझ्या पितरांनी मला गृहस्थ धर्म स्वीकारण्याची आज्ञा दिली आहे, पण माझ्या परिस्थितीत ते कसे साध्य होईल हे समजत नाही. कृपया मला मार्ग दाखवा. ब्रह्मदेवांनी आशीर्वाद देत गंभीर स्वरात सांगितले, वत्सा रुची, तू अत्यंत निष्ठेने तपस्या केलीस आणि मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता सर्वप्रथम आपल्या पितरांसाठी तर्पण करून श्रद्धेने त्यांची स्तुती कर. त्यानंतर पुन्हा माझी आराधना कर. ब्रह्मदेवांचा उपदेश मानून रुचीजवळच्या नदीकाठी गेले. त्यांनी स्वच्छ जल अर्पून विधीपूर्वक आपल्या पितरांना श्राद्ध तर्पण केले. मग पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने त्यांनी पूर्वजांची मनपूर्वक प्रार्थना सुरू केली. रुचींचा भक्तिमय आर्तस्वर चहुदिशांना घुमू लागला. त्यांच्या प्रत्येक शब्दातून पितरांप्रती अपार आदर प्रकट होत होता. रुचींच्या स्तुतीचे शब्द इतके दिव्य होते की पुढे ते पितृस्तोत्र म्हणून विख्यात झाले. रुची आपल्या पितरांची अखंड भक्ती आणि स्तुती करण्यात तल्लीन झाला.
रुचींची निजस्वार्थ प्रार्थना ऐकून पितर अत्यंत प्रसन्न झाले. तेजोमय प्रकाशात त्यांचे दिव्य रूप प्रकट झाले आणि ते पुन्हा रुचींसमोर उभे राहिले. आपल्या पूर्वजांना पुन्हा समोर पाहून रुची भावविभोर झाला. त्यांनी पटकन पितरांना वंदन करून मस्तक झुकवले. पितरांनी आशीर्वाद देत सौम्य स्वरात सांगितले, वत्सा रुची, तुझी प्रार्थना आम्हाला अत्यंत प्रिय झाली आहे. आम्ही तुझ्यावर अतिशय प्रसन्न आहोत. तू जो तर्पण व स्तुती अर्पिलीस त्याने आम्ही पूर्ण तृप्त झालो आहोत. तुझ्या भक्तीने आम्ही अत्यंत आनंदित झालो आहोत. वर माग, तुला जे हवे आहे ते माग. नम्र रुची म्हणाले, हे पितृदेव, कृपा करून मला एक सुयोग्य पत्नी लाभावी हाच आशीर्वाद द्या. तिच्या सहवासाने मी गृहस्थ धर्माचे पालन करून आपला वंश पुढे चालवू शकेन. पितर प्रसन्न हसले आणि वरदहस्त आशीर्वाद देत म्हणाले, तथास्तु, तुला लवकरच एक सुयोग्य पत्नी मिळेल आणि तू लवकरच पिता होशील. हे वरदान देऊन पितर पुन्हा अदृश्य झाले. पितर अंतर्धान होताच अवघ्या थोड्याच वेळात जवळच्या नदीच्या प्रवाहात एक दिव्य हालचाल झाली. त्या पवित्र जलातून एक स्वर्गसुंदरी अप्सरा प्रम्लोचा आपल्या तरुण कन्येसह प्रकट झाली. अप्सरेचे रूप अपूर्व होते, जणू स्वयं लक्ष्मीच अवतरली होती. तिच्या देहाभोवती सोनेरी प्रभामंडळ पसरले होते. तिची कन्या देखील अतिशय सुंदर आणि दिव्य तेजाने उजळलेली होती. स्वर्गसुंदरी अप्सरा प्रम्लोचा पुढे येऊन रुचीच्या समोर आली. तिने रुचीला वंदन करून मधुर स्वरात म्हणाली, महान ऋषीवर, मी स्वर्गलोकीची अप्सरा प्रम्लोचा. देवतांच्या इच्छेनुसार मी माझी कन्या तुमच्यासाठी अर्पण करण्यास आणली आहे. कृपया माझ्या कन्येशी विवाह करून आम्हाला धन्य करा. अप्सरेचे अद्भुत बोल ऐकून रुची अचंबित झाले. प्रथम त्यांचा विश्वास बसत नव्हता, पण लगेचच त्यांना आपल्या पितरांच्या आशीर्वादाचे स्मरण झाले. त्यांनी प्रसन्न मनाने उत्तर दिले, हे देवीही, तर माझ्यावर आणि माझ्या पितरांवरची तुमची महान कृपा आहे. मी विनम्रतेने तुमच्या कन्येला पत्नी म्हणून स्वीकारतो. पितरांच्या आशीर्वादाखाली आणि देवांच्या साक्षीने रुची आणि प्रम्लोचेच्या कन्येचा विवाह विधिपूर्वक संपन्न झाला. स्वर्गातून जणू पुष्पवर्षा होत असल्याचा भास झाला आणि सभोवती मंगल वातावरण पसरले. त्याप्रमाणे त्यागी तपस्वी रुची यांनी गृहस्थ जीवनात प्रवेश केला. काही काळानंतर त्या दाम्पत्याला एक तेजस्वी पुत्ररत्न जन्माला आले. त्या पुत्रजन्माच्या आनंदातही रुची आपल्या पूर्वजांचे ऋण फेडण्याचे कार्य विसरले नाहीत. त्यांनी तत्परतेने पितृश्राद्ध आणि पिंडदान विधी करून पितरांना तृप्त केले. लवकरच रुचींना ध्यानावस्थेत एक दिव्य साक्षात्कार झाला, ज्यात त्यांच्या पितरांचे आशीर्वाद लाभले. तेजस्वी स्वरूपातील पितर रुचीकडे पाहून आनंदाने हसले आणि धन्यवाद वत्सा असे उच्चारत अंतर्धान पावले. रुचींचे हृदय कृतज्ञतेने भरून आले. त्या बालकाचे नाव मनु ठेवण्यात आले. रुचींचा पुत्र असल्यामुळे पुढे तो रौच मनु या नावाने प्रसिद्ध झाला. हाच रौच मनु पुढे जाऊन समस्त पृथ्वीचा पराक्रमी सम्राट बनला. त्याने संपूर्ण पृथ्वीवर न्यायधर्माने राज्य केले आणि प्रजापती रुचींच्या वंशाचा पुढील इतिहास घडवला.
रौच्य मनु बालपणापासूनच विलक्षण, बुद्धिमान आणि पराक्रमी होता. रुची आणि त्यांच्या पत्नीने त्याला धर्मनीती आणि विद्या यांचे उत्तम शिक्षण दिले. बालक मनुने लहान वयातच आपल्या गुणांनी सर्वांना प्रभावित केले होते. रौच्य मनु हा आपल्या युगाचा आदर्श सम्राट ठरला. त्याच्या राज्यकाळात सर्वत्र शांती आणि सुव्यवस्था नांदली. धर्मन्याय आणि सुबत्तेचे राज्य त्याने प्रस्थापित केले. लोकांनी त्याच्या राज्यात आनंदाने आणि निर्भयपणे जीवन व्यतीत केले. प्रजाजन त्याला न्यायप्रिय आणि दयाळू शासक म्हणून गुणगुणत असत. अशा रीतीने रुची यांच्या वंशात जन्मलेल्या त्या महापुरुषाने संपूर्ण जगाचे कल्याण केले. भक्ती, गूढ लीला आणि आध्यात्मिक संदेश यांचा संगम असलेली ही कथा आहे. प्रजापती रुची यांनी पितरांच्या आज्ञेचे पालन करून वंश पुढे चालवला आणि आपल्या पूर्वजांचे ऋण फेडले. पितरांच्या आशीर्वादामुळे त्यांना सुयोग्य पत्नी आणि प्रतापी पुत्र लाभला. या घटनेतून पूर्वजांच्या कृपेचे महत्त्व स्पष्ट होते. तसेच रुची ऋषींनाही अनुभवातून उमगले की मोक्षप्राप्तीसाठी आपल्या कुटुंब कर्तव्यांचा त्याग करता कामा नये. आजही आपण पितृपक्षात श्रद्धेने आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांना तर्पण व श्राद्ध अर्पण करतो आणि त्यांचे आशीर्वाद मागतो. पूर्वज प्रसन्न राहिले तर घर आणि कुटुंबात सुखसमृद्धी नांदते, अशी आपली श्रद्धा आहे. या कथेतून आपल्याला कर्तव्य, भक्ती, पूर्वजांप्रती आदर आणि संसारधर्म यांचे संतुलन यांचा मौल्यवान आध्यात्मिक संदेश मिळतो. या कथेतून प्रेरणा घेऊन आपणही आपल्या पितरांप्रती कृतज्ञ राहून त्यांची सेवा आणि स्मरण निष्ठेने करायला हवे. अनेक ठिकाणी पितृपक्षाच्या काळात प्रजापती रुची यांची ही कथा भक्तिभावाने ऐकली जाते. अशी श्रद्धा आहे की ही कथा ऐकल्याने आणि श्राद्ध कर्म करणाऱ्यांना पितरांचा विशेष आशीर्वाद मिळतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव जय माता पार्वती नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.